अ, भाऊ, आज मतदान प्रक्रिया ही पार पडत आहे. आज तुम्ही पण मतदानाचा हक्क बजावला, काय बोल?
मी दारव्हा नगर परिषदेच्या नगर परिषद निवडणुकीमध्ये एक मतदार म्हणून या ठिकाणी मतदान करायला आलो. माझं खऱ्या अर्थानं कर्तव्य बजावताना मी जनतेलासुद्धा आवाहन केलेलं आहे की लोकशाही मजबूत करायची असेल तर प्रत्येकाने बाहेर पडून मतदान केलं पाहिजे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीचं मतदान होत आहे. मोठ्या संख्येनं सर्व मतदारांनी बाहेर पडून या ठिकाणी लोकशाही बळकट केली पाहिजे आणि योग्य उमेदवाराला या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. आज आपण जर पाहिलं की शहरामध्ये वेगवेगळ्या सुविधा आणि वेगवेगळ्या गोष्टी देण्याच्या संदर्भात सातत्यानं शासनाकडून प्रयत्न होत आहे आणि ती भूमिका या ठिकाणी आम्ही सरकार म्हणून या ठिकाणी निभावत आहोत आणि म्हणून जनतेचा कौल या ठिकाणी अतिशय चांगला आहे, आमच्या बाजूनं आहे आणि नक्कीच योग्य तो निर्णय मतदार बंधू आणि भगिनी घेतील.